Daksh news, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त काल जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात सिंहस्थ कुंभमेळा 2027 बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कुंभमेळा सुरक्षित होण्याच्या दृष्टीने सर्वांचा सहभाग आवश्यक असून ही सामुदायिक जबाबदारी सर्वांच्या सहकार्यातून यशस्वीपणे पार पाडू, असे प्रतिपादन यावेळी राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केले. प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्यातील भाविकांची संख्या लक्षात घेता नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे देखील 3 ते 4 पट अधिक गर्दी होण्याची शक्यता आहे. सुरक्षिततेचे अधिक काटेकोर नियोजन करावे लागणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच साधू महंत यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं मंत्री महाजन यांनी यावेळी सांगितलं. तर यावेळी महंत भक्तिचरणदास महाराज, महंत रामकिशोरदास महाराज, राम सनेहीदास महाराज, राघवदास महाराज, सतीश शुक्ल यांच्यासह महंतांनी विविध सूचना मांडल्या. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री तसेच विविध आखाड्यांचे साधू महंत उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.